मला राशनचा 584 क्विंटल तांदूळ पकडला. स्थानिक गुन्हे शाखेची जळगाव जामोद पोलीस स्टेशन हद्दीत कारवाई. जळगाव जामोद पोलीस स्टेशन हद्दीमध्ये स्थानिक गुन्हे शाखेने 28 सप्टेंबर रोजी धडकेबाज कारवाई करत तब्बल 584 क्विंटल सार्वजनिक वितरण प्रणालीचा तांदूळ पकडला आहे. जळगाव जामोद नांदुरा रोडवरील पूर्णा नदीवरील नवीन पुलावर मानेगाव व गाडेगाव फाट्यावर दिनांक 28 सप्टेंबर रोजी स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने नाकाबंदी केली. यावेळी मिळालेल्या गोपनीय माहितीनुसार संशयित ट्रक त्यांच्याकडे येताना दिसून आल्याने स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने अशोक लेलँड कंपनीचा ट्रक क्रमांक GJ 03 CU 2282ला थांबवून तपासणी केली. त्यामध्ये 240 क्विंटल तांदूळ मिळून आला. चौकशीअंती तांदूळाचा ट्रक जळगाव जामोद पोलीस स्टेशन हद्दीतील ग्राम कुरणगाळ येथून आल्याचे समजले. त्यानंतर गुन्हे शाखेच्या पथकाने ट्रक पोलीस स्टेशनला लावून कुरणगाळ गाठले. गोडाऊनवर छापा टाकला. त्यावेळी गोडाऊनमध्ये मोठ्या प्रमाणात रेशनचा तांदूळ मिळून आला. यावेळी पथकाने पुरवठा निरीक्षक यांच्या समवेत पंचनामा करून गोडाऊनमधील तांदूळ अंदाजे 344 क्विंटल मोजला. दोन वेगवेगळ्या घटनास्थळावरील तांदूळ अंदाजे 584 क्विंटल असून सार्वजनिक वितरण प्रणालीचा तांदळाची किंमत अंदाजे 17,82,000 असून जुन्या वापरत्या अशोक लेलँड कंपनीच्या ट्रकची किंमत अंदाजे 25 लाख आहे. तसेच इतर साहित्य मिळून 42,92,200 रुपयाचा मुद्देमाल स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने जप्त केला असून ट्रक चालक भट्टी कादर कासम वय 55 राहणार अरबशेरी राजकोट गुजरात, वैभव सुनील आटोळे वय 25 राहणार कुरणगाळ, अंकुश आटोळे वय 23 राहणार कुरणगाळ यांना अटक करण्यात आली. ही कारवाई जिल्हा पोलीस अधीक्षक निलेश तांबे, अप्पर पोलीस अधीक्षक श्रेणिक लोढा, अप्पर पोलीस अधीक्षक अमोल गायकवाड यांच्या आदेशाने स्थानिक गुन्हे शाखेत ठाणेदार सुनील आंबुलकर यांच्या मार्गदर्शनाखाली पार पडली. आणखी नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या देशमुख एक्सप्रेस न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा.